संघामध्ये दोनशे एकोणसाठ मतदान केंद्र आहेत. सर्व मतदान केंद्रावर आमच्या पोलिंग पार्टीज गेलेल्या आहेत. सर्व मतदान केंद्रावर मतदारांसाठी आम्ही अतिशय चांगल्या उत्कृष्ट व्यवस्था केलेल्या आहेत. सावलीसाठी सर्व मंडप टाकलेले आहेत. आम्ही मतदारांना वेटिंग रूम तयार केलेले आहेत. त्यांच्या रांगा लावण्यासाठी मॅनेजमेंट केलेलं आहे. लोनच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी मतदारांना सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जास्तीत जास्त संख्येने मतदारांनी मतदान केंद्रावर यावं आणि मतदान करावं अशी या पाठीमागची आमची भूमिका आहे. ते मतदान केंद्रावर आमचे पोलीस कर्मचारी नियुक्त आहेत. शंभर मीटर आणि दोनशे मीटर परिसरामध्ये सुद्धा आमचा मोठा पोलीस बंदोबस्त उपलब्ध आहे. मतदारांना सुविधा निर्माण करून देण्याच्या संदर्भामध्ये ही संपूर्ण यंत्रणा आहे. जास्तीत जास्त संख्येने मतदाराने मतदाना मतदान केंद्रावर यावं आणि मतदान करावं असं मी आपल्याला या आपल्या माध्यमातून मी मतदारांना आवाहन करतो. सुविधा जसं मतदान केंद्रावर आम्ही सांगितलेलं आहे, त्याचबरोबर मतदान केंद्रावर मतदान केंद्राने यावं, त्यांच्या पार्किंगच्या बाबतीमध्ये आम्ही पोलिसांना निर्देश दिलेले आहेत. मतदान केंद्रावर जे मतदार येतील त्यांना पार्किंगची सुविधासुद्धा उपलब्ध करून द्यावी आणि ते पार्किंग प्लेसेससुद्धा आम्ही डिसाईड केलेले आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त मतदारांनी यावं आणि मतदानामध्ये भाग नोंदवावा, आपलं राष्ट्रीय कर्तव्य करावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. च्या सर्व दोनशे एकोणसाठ मतदान केंद्रावर मॉकपोल पूर्ण झालेला आहे. सात वाजता आमचं मतदान प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे आणि एक तासामध्ये मतदारांचा चांगला रिस्पॉन्स आहे. अंदाजित पाच टक्केपेक्षा जास्त मतदारांनी एक तासामध्ये मतदान केल्याचे दिसून येते.